नाही खऱ्या अर्थानं मी पहिलेही सांगितलं की सगळ्यात प्रतिष्ठेची असलेली ही संभाजीनगरची जागा मराठवाड्याचा प्रवेशद्वार याच्याकडे सर्वांचं लक्ष होत आणि म्हणून ही जागा निवडून येण्यासाठी आमचे सहकारी आमदार असतील आमचे पदाधिकारी असतील यांनी प्रचंड मेहनत घेतली उन्हामध्ये प्रचंड उन्हामध्ये प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा त्यांनी प्रयत्न केला त्याचा हा परिणाम आहे की आता साहेबांना लिडीचं प्रमाण आता वाढत चाललेलं आहे ज्यांना असं वाटत होतं की आम्ही निवडून आलो मग ते कुणी लाडूची ऑर्डर दिली होती कुणी कशाची दिली होती आता ते लाडू आम्ही जाऊन खाणार आहोत म्हणून त्याची चिंता आता आम्हाला नाही आहे आम्ही आनंद विजयाच्या मस्तीमध्ये नाही आम्हाला आमच्या कामावर विश्वास होता आम्ही जी काही कामं मतदारसंघात करतो त्या विश्वासावर मतदारांनी केलेलं हे मतदान आहे म्हणून हा कल मतदाराचा कल आम्ही पाहत होतो काही लोक भविष्य पाहत होते हा त्यातला फरक आहे म्हणून आता या सात आठ फेऱ्या झालेल्या आहेत पंधराव्या फेरीच्या नंतर हा निकालाचा कौल कुणाकडं आहे एकदम स्पष्ट होईल क्रॉस झाले एक लाख मतडे ला एक लाखच झालेले आहे आता पुन्हा आणखी बारा लाख मतं सगळे मोजायचे बारा ते चौदा लाख मतं आणखी मोजायची आहेत आणि म्हणून जेव्हा आणखीन सगळी मतं मोजणे असं सुरू होईल काही जे काय आम्हाला जे काय पॉकेट्स वाटतात पश्चिम मतदारसंघ असेल गंगापूर असेल वैजापूर असेल हे सर्व लीड देणारे मतदारसंघ आहेत आणि म्हणून ही लीडचा आकडा जो आहे तो तुम्हाला वाढताना दिसेल दुसरा महत्वाचा प्रश्न असा की उमेदवारापेक्षा तुम्ही हो आम्ही केलेली मेहनत आहे ज्या ज्या याच्याने आम्ही भांडून ही सीट मागितली होती ती सीटी सीट आम्ही जिंकली याचा आनंद सर्वात जास्त मला तुम्ही असं म्हणाले की मराठवाड्याच्या प्रवेशद्वार हा विजय निश्चित आहे पण तिकडे मराठवाड्यात मात्र सगळ्या चिंता करू नका आकडे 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 तुम्हीच सांगितलेले आकडे होते इतरच्या आकडा तुम्हीच सांगितला होता की भुमरेचे सीट धोक्यात आहे पिछाडीवर आहेत सर्वेमध्ये असं आलंय या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या मी आजही कॉन्फिडन्सने सांगतो तुम्हाला की पंधरावी फेरी नंतर तुम्हाला खऱ्या अर्थानं निकाल कुणाकडे जातो तर तुम्हाला दिसेल yes, नाशिकमध्ये हातकरंगले मध्ये बऱ्याच पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र तुम्ही सांगत होते नारायण राणे पडणार आले ना तुम्ही सांगत होतं तटकरे काही खरं नाही येत आहेत ना हे ये जे येत आहेत त्याच्याबद्दल ये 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 पॉझिटिव्ह पण बोललेलं कधी चांगलं असतं म्हणून वाट पाहूया आपण तीन वाजता पुन्हा भेटू